हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता सकाळची वेळ आहे, आज आहे सोमवार, सकाळची वेळ आहे आणि मी किचनमध्ये काम करत आहे. तर आता समीक्षा वगैरे गेलेली आहे आणि आज मला थोडंसं उशिरा जायचं आहे, कारण आमच्या स्कूलमध्ये क्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं मग मला थोडंसं 2-3 दिवस म्हणजे एक दिवसाआड त्या मुलीच्या घरी जावं लागणार आहे. तर त्यासाठी आज म्हटलं थोडंसं लेट जावं. तर इथं खूप दिवसापासून मी ना पोहे नाही केले, हे ह्याच्याच कामाच्या ह्याच्यात राड्यात वगैरे, तर ते पोहे मी केलेच नव्हते. तर म्हटलं चला आज पोहे तरी बनवावे थोडेसे आणि मस्तपैकी नाश्ता वगैरे करून मग जावं. आज टिफिन काय घेऊन जात नाही मी, फक्त गरमागरम पोह्यांचा नाश्ता करेल आणि मस्तपैकी जाईल. तर 2 तास फक्त जायचं असतं आणि 2 तासामध्ये यायचं असतं, कारण ती मला विसरू नये किंवा मग खूप गॅप पडल्यामुळे मग ती स्कूलमध्ये रडते वगैरे. तर त्याच्यामुळे मग आपलं जाऊन यायचं, भेटून यायचं आणि थोडंसं शिकवायचं वगैरे, ते प्ले कार्ड्स असतात ते शिकवायचं, तिच्याकडनं करून घ्यायचं किंवा ड्रॉइंग किंवा मग कलरिंग हे असं तिच्याकडनं करून घ्यायचं. तर त्यासाठी जायचं आहे. तर आताचा व्हिडिओ मला अजिबात काढायची इच्छा नव्हती, पण आता मला राहवनाच, म्हणजे राहवलंच नाही की त्याच्यामुळं म्हटलं की आता चला जाऊ दे. आणि हा एक पॉईंट पण आहे. कसं असतं आपल्या जीवनामध्ये अनेक सुखदुःख येतात, अनेक चांगल्या गोष्टी होतात, वाईट गोष्टी होतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या लोकांची जर साथ नसेल तर आपल्याला एकटं वाटतं भरपूर, आहे की नाही? तर तसंच काहीसं आहे. आणि म्हणजे सुखापेक्षा किंवा सुखापेक्षा दुःखात माणूस जो असतो तो आपल्याला जवळचा असतो. तसं सुखात पण असतं. सुखात पण आपल्याला लक्षात येतं की बाबा कोण कोण आपल्या सुखामध्ये समाविष्ट आहे किंवा कोण कोण आपल्या दुःखामध्ये आपल्याला साथ देते, समाविष्ट आहे. ह्या गोष्टी असतातच. आणि आपल्या लोकांची जी परख आहे ते सुखदुःखामध्येच होत असते, बरोबर का नाही? इथपर्यंत तर मी बरोबर आहे ना? जर तुम्हाला वाटत असेल तर काही चुकीचं तर मला कमेंट करून सांगा. तर मला पण ह्याच अशाच गोष्टीचं काही खटकतायत काही गोष्टी ज्या मला बोलायच्या नव्हत्या, पण आता तुमच्यासोबत मी सगळं शेअर करते आणि त्याच्यामुळं मग बोलते, ठीक आहे. तर आता माझ्यासाठी किती महत्त्वाचे दिवस होता हा तुम्हाला माहिती आहे. किती महत्त्वाचा म्हणजे खूप कष्ट म्हणजे खूप प्रयत्न केल्यानंतर तो दिवस आमच्या आयुष्यामध्ये आला. तो म्हणजे आम्ही रूम बुक केला आणि रूम रजिस्टर पण झाला, आमच्या नावावरती रजिस्ट्रेशन झालं. तर एक खूप तुमच्यासोबत शेअर केली ही गोष्ट आणि तुमचा पण प्रतिसाद खूप छान होता. तुम्ही खूप कमेंट वगैरे केले की ताई कॉंग्रॅच्युलेशन, कारण आहे दिवस, तो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा आहे. घर घेणं, कोणाचं लग्न असणं हे खूप जीवनातल्या महत्त्वाच्या वस्तू आहेत, महत्त्वाच्या घटना आहेत. आणि याच्यामध्ये जर आपल्यामध्ये आपल्याला कोण पाठिंबा वगैरे देत असेल, कोणी सपोर्ट करत असेल तर ती गोष्ट खूप मोठी आहे. आपण सांगतो आपल्याला घर घ्यायला ह्या ह्या गोष्टींची मदत झाली, आम्हाला लग्न करायला ह्या ह्या व्यक्तींनी मदत केली, ह्या आयुष्यभरासाठी गोष्टी असतात लक्षात ठेवण्यासारख्या. आणि त्याच त्याच विरोधात की आपल्याला कोणी सपोर्ट वगैरे केला नाही किंवा सपोर्टचं सोडा, सपोर्ट नको आहे, पण आपल्या आनंदामध्ये कोणी आनंद मानत नसेल तर मग त्या गोष्टींचा, त्या नात्यांचा काय उपयोग. तसंच आता पण आहे. किती आम्ही एकत्र होतो, किती काय केलं. हां, बरोबर, माझ्या जावांविषयी बोलते मी आत्ता सध्या. भरपूर लोकांच्या कमेंट आल्या मला बाहेरच्या, त्यांचा माझ्याशी काही संबंध पण नव्हता, त्यांचं माझं माझं आणि त्यांचं काही नातं पण नव्हतं. अशा लोकांनी मला कमेंट करून शुभेच्छा वगैरे दिल्या, सगळ्यांनी शुभेच्छाही दिल्या आणि त्यांना पण वाटतं की आनंदामध्ये, माझ्या आनंदामध्ये ते सामील झाले. मला पण खूप आनंद झाला की ह्यांनी मला माझ्या आनंदामध्ये सामील झाल्यामुळं ह्यांनी मला कमेंट वगैरे केल्यात. तर तसंच सगळ्यांचे फोन आले, पण माझ्या जावांचे, दोन्ही पण जावांचे फोन आले नाहीत किंवा बोललेसुद्धा नाही. एखादा व्हिडिओ बरं नाही बोलणं ठीक आहे, पण एखादा व्हिडिओसुद्धा नाही की तुमचं घर झालं आहे, कॉंग्रॅच्युलेशन. मला वाटतं एवढा काय राग आहे. ठीक आहे, दोन्ही जावांना झाले असतील काहीतरी, झाले असतील वादविवाद, मी काय वादविवाद पण नाही हां, मतभेद झाले असतील किंवा रुसाफुगी झाली असेल, झाले असेल, आम्ही तुमच्यासोबत काही शेअर केली नाही. पण मी म्हणते एवढं काय झालं, एवढं काय राग की आपण एवढं एकत्र झालो, एवढ्या बहिणी बहिणीसारखं एकत्र राहिलो आणि जेव्हा चांगल्या गोष्टी होतात तेव्हा तुम्ही एक साधा फोन पण नाही करू शकत का? तर आम्ही रागवलो आहे किंवा रुसलो आहे किंवा काय का काय, ते त्यांच्या मनात. मी काय कोणाचं वाईट केलेलं नाही, केलं असेल तर चांगल्याच गोष्टी केलेल्या आहेत, चांगल्याच गोष्टी शिकवल्या आहेत. माझ्याकडनं मी काय चुकू देत नाही, पण तरी पण त्यांना जर राग आला असेल तर ठीक आहे ना, पण थोड्या वेळासाठी आपण राग जो आहे तो बाजूला सारतो ना, किंवा मग तो राग जो आहे तो त्याचं निवारण करण्याचा प्रयत्न करतो किंवा काय कुणाचं चुकलं आहे, कुठं काय चुकलं आहे, तोंडावर समोरच्या समोर येऊन बोलतो किंवा फोनवर बोलतो की तुमचा ह्या ह्या गोष्टीचा मला राग आलेला आहे, ठीक आहे. पण माझ्या आयुष्यातली त्यांना माहिती आहे सगळ्यांना की ह्या गोष्टीसाठी मी किती प्रयत्न केलेत आणि किती धडपडले, किती रडले, किती काय काय झालेले, किती भांडले इतरांशी की ही गोष्ट मला हे करायची म्हणून.
तर आता आता माझ्या डोळ्यातून पाणी येते खरंच, पण मला काय रडायचं नाही आता सकाळ सकाळ, त्याच्यामुळं मी कंट्रोल करते स्वतःवरती. म्हणजे एवढा काय गुन्हा केला आहे की तुम्ही साधं फोनसुद्धा करू शकत नाही किंवा एक साधं शुभेच्छा पण नाही करू शकत. आता तुम्ही म्हणाल की त्यांच्याकडनं अपेक्षा कशाला करते, तर तुम्ही जर माझ्याकडनं अपेक्षा करत असाल आणि त्या मी कुठंतरी नाही पूर्ण करू शकले तर तुम्ही माझ्यावर रुसू शकता. मग मी पण नाही अपेक्षा ठेवू शकत का? माझं जर कुठंतरी एखादं स्वप्न जर पूर्ण होत असेल तर त्या गोष्टीसाठी तुम्ही मला कॉंग्रॅच्युलेशनसुद्धा नाही म्हणू शकत, हे दोन शब्द एक शब्द पण नाही बोलू शकत. काय उपयोग आहे अशा नात्यांचा? काय उपयोग आहे हे नातं घेऊन पुढं जायचा? जर आपणच आपल्या लोकांसमोर आपल्या माणसांसोबत नसेल तर काय उपयोग आहे ह्या सगळ्याचा, बरोबर? माझ्यासाठी इतका महत्त्वाचा दिवस होता आणि ह्यांनी मी यांना बहिणीपेक्षा जास्त मानलं असेल, बहिणीपेक्षा कमी तर नाही पण त्यांच्यापेक्षा जास्त. कारण सगळ्यात सगळी छोटी छोटी गोष्ट मी माझ्या बहिणींना नाही सांगायचे, पण ह्यांना मी शेअर केलेली आहे. पण आता मला वाईट वाटते खरंच खूप की मी अशी नाते का घेऊन जगले असेल, अशी नाते घेऊनच का पुढं गेले असेल. माझ्या मनात वाईट नव्हतं, माझ्या मनात कपट नव्हतं, माझ्या मनात माझं मन साफ आहे. जे तोंडावर आहे, जे मनात आहे ते मी तोंडावर बोलून जाते. तर जर आता मला काय बोलायचं ते कळत नाही आहे. जाऊ द्या, तो विषय सोडा. पण मला असं वाटतं की आत्ता जर तुम्ही जर सुखदुःखामध्ये नसाल सामील तर नंतर बोलून नंतर हे करून काहीच नाही उपयोग, काहीच नाही उपयोग. नंतर तुम्ही किती मला फोन करा, किती म्हणजे बोलले, काय झालं, आपले भांडणं होते तेव्हा मी हे नाही केलं ते नाही केलं, पण तो माझं मनात जे आहे ते तसंच राहणार ना. आणि ते मनात आहे म्हणून मी तुम्हाला आधी पण सांगितलं, जे मनात आहे मी ते बोलून जाते. आत्ता पण मला राहवलं नाही, कारण ज्या मनात गोष्टी आहेत त्या मी मनात घट्ट ठेवून राहत नाही, मला आवडत नाही मनात राहायला, मनात ठेवायला. कारण त्या गोष्टी मनात जर ठेवल्या तर त्याचं ते गोष्टी ठेवून ठेवून त्याचा कधीतरी स्फोट होत असतो आणि ते मला नाही पाहिजे. माझ्या जे मनात आहे ते मी तोंडावर बोलते, ते मी समोर बोलते आणि ते मला जसं आहे तसं वागायला आवडतं आणि जसं आहे तसं राहायला आवडतं. तोंडावर एक आणि मनात एक असं नाही मला आवडत. त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला आहे. <coughs> तर नंतर बोलून आणि नंतर हे करून काही उपयोग नाही, बरोबर? जर तुम्ही आत्ताच माझ्यासोबत नसाल, आत्ता मला हे करत नसाल तर खरंच खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं, खरंच खूप वाईट वाटतं की हे माझेच नाते माझ्यावरती, म्हणजे अशा नात्यांचा उपयोग तरी काय, बरोबर? काय उपयोग?
या मस्त गरम गरम पोहे आणि चहा खायला. तर या सगळ्यांनी मस्त पोहे केलेले आहेत. सुगंध खूप छान येते बरं का. तर चला या खायला पोहे, चहा आणि पोहे मस्तपैकी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye.